प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 राज्यातील 20 लाख लाभार्थ्यांना मंजुरी. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. प्रधानमंत्री आवास योजना पहिल्यांदाच असे इतिहासातील एवढ्या मोठ्या घरकुल योजनेचा ग्रामीण टप्पा 2 राज्यातील 20 लाख लाभार्थ्यांना मंजुरी. 2025च्या वर्षातील लाभार्थ्यांना आदेशपत्र देऊन कामांना मंजुरी देण्यात आली व हप्ता क्रमांक 15,000 रोख रक्कम त्यांच्या खात्यामध्ये वर्ग केले. त्याबद्दल देशाचे गृहमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री आणि ग्रामविकास पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. यावेळी खडकी ग्रामपंचायतने प्रधानमंत्री आवास योजनेचा कार्यक्रम जिल्हा खडकी जिल्हा परिषद शाळा येथे कार्यक्रम घेण्यात आला. त्यावेळी लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले व प्रमाणपत्र प्रशासकीय अधिकारी, ग्रामविस्तार अधिकारी मासाळसाहेब खरातांना, ग्रामसेवक व खडकी गावचे सरपंच विजय खांडेकर व भारतीय जनता पार्टीचे युवा नेते जयकुमार गोरे यांचे अत्यंत विश्वासू संतोष साळुंके व पत्रकार आबासू शिंदे यांच्या हस्ते लाभार्थ्यांना वर्क ऑर्डर प्रमाणपत्र देण्यात आले व महिला बचत गटाच्या CRP Pallavi Khandekar व खडकीतील महिला वर्ग बहुसंख्येने उपस्थित होता. सर्व खडकी ग्रामस्थ उपस्थित होते व खडकी ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेमध्ये माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजितदादा पवार उपमुख्यमंत्री, मानखटावचे लोकप्रिय नामदार जयकुमार गोरे भाऊ ग्रामविकास मंत्री व सोलापूर जिल्हा पालकमंत्री धाराशिवचे संपर्कमंत्री यांच्या अभिनंदनाचा ठराव केला व सूचक आबासू शिंदे पत्रकार, अनुमोदक संतोष साळुंके युवा नेते, खडकी ग्रामपंचायतमध्ये ठराव करण्यात आला. त्याबद्दल खडकी ग्रामपंचायतीचे सरपंच विजय खांडेकर व ग्रामसेवक खरातांना यांचे आभार. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक आबासू शिंदे, म्हसवड.